धनुष्यबद्दल सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला तिरकामट जो काही याला तिरकाम म्हणतात, हा आदिवासी बांधवांकडं आणि त्यावेळी आपल्या सैनिकांकडं बी होतं.
काम काय आपलं आदिवासींचं.
तर याच्याबद्दल सांगा सर.
हे बघा, ही जी दोरी आहे ही पूर्ण आपल्या बांबूचीच आहे, बांबूची आहे. इथं बारीक त्याला विण करून इथे अटकवलं आहे, इथे खाचा पाडून याच्यामध्ये अटकवलं आहे. बघा, हे त्याचा बाण आहे, बघा किती सुंदर, बघा किती छान त्याच्यावर नक्षी काढली आहे.
हा ॲरो. हो
बघा,
सर, त्याच्या त्या मागच्या साईडला ती पक्षींची हे आहेत का पिसे, याचा उद्देश काय असावा सर?
हो पक्ष्यांचे पिसे आहेत ना. बघा, हे समोर जाताना बाण बरोबर समोर जावा, त्याला बॅलन्स राहावा.
हां
जे हे जर थोडं जड आहे तर मागे पण ते जड राहिलं पाहिजे, त्याचा बॅलन्स तयार होतो, दिशा देतो तो.
हां, म्हणजे काहीतरी एक दिशा देत असेल, दिशा देत असेल तो.
हो
तर ही आहेत मित्रांनो आदिवासी लोकांची तीरकामटे. म्हणजे आपला शब्द खरा निघाला तर आपण तीरकामटे आपल्या भाषेत बोलतो.
बघा, हा भाला आहे, भाला हा बघा, मोर बनवला आहे त्याच्यामध्ये, किती सुंदर.
हा
बघा, त्याला खाली 15 फूट 17 फूट खाली लोखंड असतं, त्याला ठिकठिकाणी गोळे लावलेले असतात, पुढे टोक आहे त्याचं. बघा, आज पण किती कडक आहे एकदम. हा जर पोटात घातला तर पूर्ण आत आरपार जातो.
हे सगळे गुप्ते आहे.
बघा, हे बघा, आपल्या समोर साधूची काठी आहे. बघा, ज्यावेळेस साधूवर काही अत्याचार होणार असतो त्यावेळेस हा त्याचा उपयोग करतो, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. हे बघा, ही अशी ठेवली आहे.
एकच मिनिट. अरे ढकलू नका ना, फोटो ढकलू नको.
हे बघा, आपल्याकडे मंदिराचे द्वारपाल आहे, त्याला आपण जय विजय पण म्हणतो. ज्यावेळेस जुन्या काळच्या मंदिरामध्ये एका उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला असायचे ते.
सर, हे लाकडात कोरलेले गणपती म्हटलेले आहे, पण हा लाकड म्हणजे जे लाकूड असेल हा कोणत्या जातीचा असेल किंवा क्वालिटीचा असेल हा?
हो, हा लाकूड आहे ना, त्याच्यामध्ये बाबूळ वापरलं जातं, सीसम वापरलं जातं, साग वापरलं जातं.
म्हणजे या मूर्ती किती वर्ष जुन्या असतील या मूर्त्या जवळजवळ?
आता ह्या कमीत कमी 250-300 वर्षापूर्वी.
250-300 वर्ष.
हो, हे बघा ना, काहीच नाही.
पूर्ण त्या लाकडांना काही झालेलं नाहीये.
हा तेव्हाचाच कलर दिलेला आहे, कलर हा फुलांचा कलर वनस्पतीपासून बनवायचे ते.
तेव्हाचा कलर. हा हा वनस्पतीपासून वापरलेला कलर आहे म्हणजे जवळजवळ तो अजून निघालेला नाहीये.
बघा किती सुंदर आहे, अजून गेलेलं नाही. हे त्याच्यावरती वापरलेली छान लाख आणि ते एकत्र केलेलं आहे.
पण नंतर सर हे राहिले.
हे बघा, खूप छान वस्तू आहे. आपल्या समोर इथे एक हौद दाखवला आहे, हे पायऱ्या दाखवल्या आहे.
हा.
हे इथं वरती चढण्यासाठी पायऱ्या आहे. हा इथे नंदी दाखवला आहे. ही महादेवाची पिंड आहे. हा नाग आहे. हा इथे महादेव दाखव, आपला नंदी दाखवला आहे. ही महादेवाची पिंड आहे. हा प्रसाद आहे. हा सूर्य आहे. बघा, असं सगळं तेव्हा आपल्या लोकांना महादेवाची पूजा करण्यासाठी जाता येत नव्हतं. मुघलांच्या दहशतीमुळे बायांना बाहेर जाण्यास परवानगी नसायची, तर मग अशी घरी महादेवाची पूजा केली जायची, पूजा करून घ्यायची.
पिंड तयार करून पूजा करून घ्यायची. सर हे काय सर
हे गोफन आहे, गोफन आहे.
हे गोपन आहे,
काय होतं तेव्हा आपल्याकडे पैसे कमी होते, कमी पैशात आपल्याला जास्त वस्तू तयार करायच्या होत्या. तर महाराजांनी हे चामड्यापासून बनवलेली गोफन आहे.
हे चामड्यापासून बनवलेले. किती वर्ष जुने असेल सर?
ही कमीत कमी 150, 200, 250 वर्षापूर्वीच्या वस्तू आहे.
200-250.
त्याला तलवार लागणार नाही, काही लागणार नाही. आपल्याला ते इजेपासून संरक्षण होतं, त्याला दस्तान म्हणतात.
थोडक्यात आपण म्हणू ते चिलखत घातलो त्याच्या बरोबरचे सर्व इक्विपमेंट आपण म्हणू शकतो.
हो, इन्स्ट्रुमेंट आहे सर्व त्यावेळेचे.
हो हो.
मधली ही मोगलकालीन आहे, ही पण मोगलकालीन आहे. बघा, एकदम सुंदर राजमुद्रा.
राजमुद्रा.
हे जी मोहर मारल्याशिवाय कुठलाच कागद पुढे जात नव्हता.
हा हा हा.
समजा काही न्यायचं आहे, काही आणायचं आहे,
राजमुद्रा म्हणजे त्यावेळीचा तो शिक्का म्हणू आपण.
शिक्का म्हणू शकतो आपण, आणि तो शिक्काच आहे.
हा, जर हा शिक्का नसेल तर ते कागदपत्र वैध पकडलं जात नव्हतं.
तर पास बाहेर हो जात नव्हतं.
म्हणजे त्यावेळी सुद्धा ती सिस्टम एवढी स्ट्रॉंग होती,
हो, स्ट्रॉंग होती. बघा, आपल्यासमोर आहे ना एक ट्रे ठेवला आहे पाणी नेण्यासाठी. आता आपण सांगतो की आपण असं वागा तसं वागा, हे सगळं पहिल्यापासून आपले लोक करत होते.
करत होती.
फक्त आपल्या लोकांनी पुढे सांभाळलं नाही, बाहेरच्या लोकांनी त्याचा अभ्यास केला.
एक प्रकार सर मी म्हणू शकतो हे इंग्रजांनी आपल्याच वस्तू नेऊन काहीतरी कॉपी करून आपल्याला या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यांचं नाव पुढे चालवलेले आहे.
हो, आपल्याला अक्कल शिकवत आहे. हो
हा इतिहास असं सांगतो की याच्या पहिले आपण या वस्तू वापरलेल्या आहेत.
हो, वापरलेलं आहे.
ठीक आहे.
बघा, हे काशाचे पेले आहे. हे काशाचा चांदीसारखा एक धातू आहे.
हा हा.
तेव्हा आपल्याकडे म्हशी गाई पुष्कळ असायच्या. बघा, हे आपल्यासमोर आहे ना बारूददानी आहे,
हम्म
त्याच्यामध्ये दारू ठेवली जायची.
हम्म
बघा, हिला पकडण्यासाठी बारीक असं कडीसुद्धा आहे, याला साखळी असायची, ती इथे लावली जायची.
हम्म. याच्यामध्ये बारूद असायची, म्हणजे ती एक पिशवी बनवू आपण. हम्म हम्म
हो, पिशवी बनवू शकतो आणि संरक्षणासाठी तिचा उपयोग व्हायचा. ज्यावेळेस आपण शत्रूच्या तंबूत जायचो त्याचा नाश करण्यासाठी, त्यावेळेस त्याचा उपयोग व्हायचा.
हम्म हम्म
आपण तिथे गेलो, पाहिजे त्याप्रमाणे टाकली दारू, ती चमचम दगडाने तिला आग लावली की समोरचा तंबू जाळला जायचा.
हम्म.
सर, हे दिशादर्शक यंत्र याच्याबद्दल सांगा.
हे दिशादर्शक यंत्र असं आहे, हे बघा, हे आतमध्ये बघा किती सुंदर नक्षीकाम आहे. या नक्षीकामामध्ये प्रत्येक तुमचे कोण तयार केले, 1 2 3 4 5 असे ते त्याच्यामध्ये त्यांचे काही शब्द लिहिलेले. ह्या जो स्क्रू आहे, आपल्याकडे स्क्रू नव्हे मिळाला, या स्क्रूमध्ये इथे ठेवलं, हे फिरवलं की ज्यावेळेस ते तिथं थांबलं, हे मधल्या चकतीवर पण बारीक बारीक स्पॉट लिहिलेले आहे, त्याचे काय माहिती लिहिलेली आहे. ही ज्या माहितीच्या वेळेस हे जे थांबलं ते पंचांगासारखं एक पुस्तक असतं, ते ते काढून त्याच्यातून बघून त्याचा काय उपयोग होतो, काय करण्यासाठी करायला पाहिजे, हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलं जायचं.
म्हणजे पूर्वी दिशादर्शकसाठी या गोष्टी ते वापरल्या जायच्या.
हो, वापरलं जायचं.
हे त्यावेळच्या पकडी वगैरे,
त्यावेळेसच्या पकडी आहे बघा, आपल्या स्वयंपाकघरात ते आपण जी सांडशी वापरतो किती छान आहे बघा.
त्यावेळी त्यांनी किती ते नक्षीकाम वगैरे कोरलेलं आहे, म्हणजे त्यांनी छोट्या मोठ्या गोष्टींना किती महत्व दिलं होतं त्यावेळी.
हो बघा किती महत्त्व दिलं आहे हे बघा, किती छान पोपट आहे.
हा
हे असं भांडं धरतो आपण, मागे सुद्धा त्याला पकड धरण्यासाठी पण छान आहे.
हा ट्रॅप म्हणू शकतो सर आपण, हा ट्रॅपच आहे ना काहीतरी.
हो नाही, हे ना हत्तीच्या पायाचं कुलूप आहे सर.
हत्तीचं पायाचं कुलूप.
हत्तीच्या पायाचं कुलूप आहे. ते इथून आपण चावी लावली की इथून हे मोकळं होतं. ते मोकळं झाल्यावर ही कडी आपण याच्यामध्ये टाकतो. ही कडी याच्यात टाकली, हे दाबलं की लॉक होतं. इथे एक दुसरी कडी असती, ती याला लावली की हत्तीचा पाय बांधला जातो. म्हणजे जर हत्ती त्रास देणार असेल तर तो बांधल्यामुळे जरा शांत बसतो. ते आपले सगळे जुने कुलूप होते बघा, 350 वर्ष झाले तरी ते कुलूप आज चांगल्या स्थितीत वर्किंग करतंय बघा.
आजही वर्किंग करते. मी म्हणतो हे शिवकालीन आहे का सर?
हो, शिवकालीन आहे.
हो, म्हणजे शिवकालीन आपण म्हणू शकतो की तेव्हा पण भरपूर ॲडव्हान्स आता जी आपण वस्तू बघतोय होतीच की.
टेक्नॉलॉजी होतीच आणि तीच टेक्नॉलॉजी आपण वापरतोय, फक्त त्याला नावं वेगळे दिले.
मग असं कोण म्हणतंय की हे सर्व गोष्टी इंग्रजांनी आणल्या? त्याच्या पहिले पण या गोष्टी आहेतच ना सर.
नाही नाही, इंग्रजांनी काहीच नाही आणल्या, आपणच त्यांना दिल्या.
हां, आपणच दिल्या एक प्रकारे.
हो, सगळे मार्गदर्शक आपण त्यांचे आपणच आहे.
आपणच आहेत, आपल्या गोष्टींची कॉपी करून आपल्याला विकलं गेलं हे सर्व.
याला दोन चाव्या आहे बघा, एक खाली चावी आहे. आपल्या समोर कटेरीतले प्रकार लावले आहे, काही तुटलेल्या कटेरी आहे, काही छान सुंदर कटेरी आहे बघा. हे बघा किती सुंदर काम आहे त्याच्यावरती बघा. इथे पण सुंदर नक्षीकाम आहे बघा. बघा,
याच्याबद्दल माहिती द्या, हे काय म्हणजे ते काय त्यांचा पान वगैरे ठेवायचे डबे आहेत काय?
हो हो हो, डबे. हा पान ठेवायचा डबा आहे, हे अलंकार ठेवण्याचा डबा आहे बघा. याच्यावर किती सुंदर काम केलं आहे बघा.
आजही बऱ्यापैकी ते वर्किंग करतोय म्हणजे.
हो, वर्किंग करतं ते. त्याला थोडंसं ऑइल पाणी दिलं ना व्यवस्थित चालेल ते.
सगळं लोखंडापासून बनवलेलं.
हे बघा, आतमध्ये याला एक चावी असते. ही दोन चाव्या आट्या फिरवलं की हे अर्धं उघडतं. याला आतमध्ये एक दुसरी चावी लावली की मग बाहेर उघडतं.
ते बहुतेक पकडून
तर हे काय सर?
हे हाताच्या संरक्षणासाठीच वापरलं जायचं. हे दानपट्ट्याच्या मुठी आहे आपल्या.
दानपेटी सगळं.
हे शत्रूने आपल्याला मारा करण्याच्या अगोदर शत्रूला मारण्यासाठी त्याचा उपयोग व्हायचा.
राजपुती ढाले वा.
बघा, ही ढाल आहे, कासवाची ढाल आहे, गेंड्याच्या कातड्यापासून बनवलेली ढाल आहे.
आता आपण फायनल बघणार आहोत ढाल. गेंड्याच्या कातडापासून कोणी बनवलेली सर ही?
बघा, हे बघा,
गेंडारा स्किन वाली.
हे बघा किती सुंदर आहे,
हा सर वाजून दाखवा ना ती थोडी. म्हणजे ही एवढी स्ट्रॉंग आहे, तलवार जरी मारली तरी ही काही होणार नाही.
काहीच होत नाही.
हे फक्त गेंड्याच्या कातड्यापासून.
हो, बघा किती सुंदर आहे.
आणि या बाकीच्या मेटलच्या आहेत, मग याच्यात फरक काय असेल सर? एवढ्या गेंड्याचं कातडी जर तुटत नसेल,
जसं तिथं काही उपलब्ध असेल त्या हिशोबाने गेंडा तेव्हा मुलबक होता, तेव्हा त्याची काही कमी नव्हती, शिकार करून आपण करत होते.
हा, तेव्हा शिकार करून या गोष्टी त्याच्या बनवायच्या.
बघा, हे राजस्थानमध्ये नक्षे केलेलं त्याच्यावर खूप सुंदर आहे, चांदीचं वर्क आहे सगळं.
हा हा.
बघा, हातामध्ये दांडे आहे दोन, खेळतोय तो, असं दाखवलंय त्यांनी. बघा, तेव्हा पितळ मुलबक होतं, हे पितळ पण आहे आपल्याकडे.
हे काय सर?
ही कासव आहे, कासव, कासवाची ढाल आहे आपल्या समोर. बघा, ओरिजिनल, हो, कवरापासून बनवलेले हे.
हा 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 हा. हे कासवाच्या वरच्या कवर पासून बनवलेली आहे काही.
आणि पाण्यामध्ये वगैरे राहिल्या.
बरीच वर्ष झाली ती.
हो, हे इकडे दानपट्ट्याचे प्रकार आहे.
दानपेट्याला मेन कॅमेरा.
बघा,
ही जेवढी काही शिवकालीन शस्त्र आहेत मित्रांनो, सरांनी आपल्याला दाखवली, तर सरांनी हे फक्त त्यांचा आपण म्हणू शकतो की याच्यावर एक काय म्हणू त्याला आपण,
आपण स्टोरी करू शकतो.
नाही नाही, एवढं प्रेम शिवकालीन या वस्तूंवर प्रेम त्यांनी अक्षरशः सरांनी हे समोर सरांनी प्रत्येक गावात जाऊन या वस्तू गोळा केलेल्या आहेत. आणि मला एक धक्कादायक माहिती काय वाटली माहिती सरांबद्दल, की सरांनी स्वतःचा फ्लॅट विकला आणि ही 6 फ्लॅट विकले सरांनी, जवळजवळ 6 आपण म्हणू शकतो 1 कोटी 75 लाखला ही फ्लॅट विकला त्यांनी.
हा फ्लॅट विकले 1 कोटी 75 लाख रुपये लावले.
आणि ही शिवकालीन शस्त्र प्रत्येक गावात जाऊन त्यांनी ही गोळा केली आणि ती विनामूल्य दाखवतात सर.
गोळ्या केल्या आणि ते शस्त्र प्रदर्शन ते पुण्यात मोशीला येऊन फ्रीमध्ये दाखवत आहेत. म्हणजे याला शिवभक्ती म्हणतात मित्रांनो. आजकाल अशी लोकं आहेत ना, 50 किंवा 100 रुपयासाठी ना कोणाला काही सोडत नाही. तर सर, तुम्हाला काय हेतू वाटतो की असं हे?
माझा हेतू एवढाच आहे की जो आपला इतिहास होता तो इतिहासातले पानच गायब झाले, तर निदान या वस्तू नाही गायब व्हावं म्हणून मी त्याच्यावर प्रेम करतो. माझा स्वतःचा आखाडा आहे. मी पोरांना लाठी काठी विनामूल्य 40 वर्ष शिकवली. आता माझी इच्छा आहे की या वस्तू आपल्याला लोकांना दाखवायला मिळाव्या. आपण त्र्यंबकला जागा घेऊन याचं स्वतःचं वस्तू संग्रहालय करतो आहे. जर माझं वस्तू संग्रहालय झालं तर याच्या पाचपट वस्तू तुम्हाला तिथे बघायला मिळणार आहे.
सर, तुम्हाला जर संपर्क करायचा असेल सर, मग संपर्क कसा करायचा आपल्या व्ह्युअर्स?
माझा नंबर आहे इथं दिलेला, मी तुम्हाला नंबर देतो.
हां,
9405229153 हा माझा एक नंबर आहे. एक दुसरा 86चा नंबर आहे, मी तुम्हाला सरांना देतो, ते सर तुमच्या याच्यामध्ये टाकतील. तर मला जरूर संपर्क करा आणि असं छान आपण प्रदर्शन लावू. इतिहासप्रेमींना आपण एक चांगला इतिहास आपला लोकांपर्यंत पाठवू. काय झालं, आपला इतिहास सगळा खोटा दाखवला गेला, खोटा सांगितला गेला आणि शस्त्राबद्दल पण सगळा खोटा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला. तसं नाही व्हावं म्हणून आम्ही आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी आम्ही काम करतो. तर आपला हा इतिहास जागृत राहावा.
सरकारने नक्कीच सरांना मदत केली पाहिजे आणि आपला इतिहास जे जागृत करण्याची जेवढी त्यांची धडपड आहे त्यांना भविष्यात अजून यश मिळो. माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. तर मित्रांनो, त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर पाठवणार, तुम्ही संपर्क करू शकता आणि शस्त्र प्रदर्शन आहे त्याचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, घेतो तुमचा निरोप. जय शिवराय.
जय शिवराय सगळ्यांना.